अरे वा, सदैव चवड्यांचा संध्यावाचा धुंधुकार, टाळ्यांचा कडकडाट आणि दरबारात सारा माझा मालकांचा मुजरा घेतला. आणि आज या अमरावतीच्या राजकर्ता राजा अमरेशाच्या आपल्या राज दरबारात पावलं पडले. खरंच सर्वांच्या मुखकमलातून एकच उद्गार निघतंय की राजकर्ता सामंतराय अमरावतीच्या राजकर्ता राजा अमरेशासारखा, राजकर्ता सामंतराय अमरावतीच्या राजकर्ता राजा अमरेशासारखा. खरंच भगवंता, पूर्वजांची परमपुण्य आणि माता-पित्यांच्या आशीर्वादानं पवित्र अशा ब्राह्मण घराण्यामध्ये आमचा जन्म झाला. कश्यप आणि अदिती आमचे माता पिता, त्यांचा मी कृपाशीर्वाद घेतला. आणि पुण्यमय क्षेत्र म्हणजे काशी क्षेत्र जाऊन आम्ही क्षेत्रज्ञाची सांगता केली. आणि स्ववयाचा 14 भाग आमच्याकडून पार पडला. आणि साऱ्या देवदेवता प्रसन्न होऊन 14 मन्वंतरापर्यंत हे अमरावतीचं राज्य आमच्या स्वाधीन करण्याची कृपा झाली. त्या दिनापासून आज दिनापर्यंत साऱ्या देवदेवतांना योग्य प्रकारे राज्याचं कर्तव्य करतोय. त्या मला मंगलमय यशस्वी आशीर्वाद, मंगलमय यशस्वी आशीर्वाद.